या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. आपण भीमा खोऱ्यातील अपडेट पाहत आहोत. दरम्यान एक महत्त्वाची बातमी अशी आहे की घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये सुरू असलेला मुसळधार पाऊस, याचबरोबर वडिवळेसारख्या प्रकल्पातून सोडण्यात आलेलं पाणी, यामुळं उद्या उजनी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक असेल दौंडजवळची, ती साधारणपणे 20,000 क्युसेकच्या आसपास असेल असा अंदाज आहे. दरम्यान आता आपण पाहूया भीमा खोऱ्यातील धरणांची स्थिती, आजचा पाऊस, तसेच कोणत्या धरणातून किती पाणी सोडलंय ते. 23 जुलै 2024 मागील 24 तासामध्ये भीमा खोऱ्यातील घोड उपखोरं असेल, भीमा उपखोरं, मुळा मुठा उपखोरं या सर्वच ठिकाणी चांगल्या पावसाची नोंद. यासह निरा खोऱ्यातही पाऊस झालेला आहे. काल सर्वाधिक जास्त पाऊस जो आहे तो पवना धरणावर, मुळा मुठा उपखोऱ्यातील पवना धरणावर 106 मिलीमीटर नोंदला गेला आहे. टेमघरवर 105 मिलीमीटर, कासारसाईवर 41, मुळशीवर 75, वरसगाववर 66, पानशेतवर 66, तर खडकवासला प्रकल्पावर 15 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भीमा उपखोऱ्यातील भामा आसखेडवर 49, वडिवळे प्रकल्प जो 100% भरलेला आहे तर 96 मिलीमीटर पाऊस झाला आहे. आंध्रावर 41, तर चासकमान जे भीमा नदीवरचं धरण आहे त्यावर 23 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर कलमोडी धरणावर 58 मिलीमीटर पाऊस झाला आहे. हाही प्रकल्प 100% भरलेला आहे. याचबरोबर घोड उपखोऱ्यातील पिंपळगाव जोगेर 11, माणिकडोहर 16, येडगाववर 8, वडजवर 9, डिंबेवर 26, याचबरोबर चिलेवाडी या धरणावर 13 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा उपखोऱ्यातील गुंजवणीवर 65, नीरा देवघरवर 89, भाटघरवर 31, वीरवर 6, नाझरे प्रकल्पावर 8, तर भीमा खोऱ्यातील उजनी जो सर्वात शेवटचा प्रकल्प आहे त्याच्यावर 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मागील 24 तासामध्ये भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. वडिवळे जे धरण आहे जे 100% भरलेलं आहे आणि ज्याचं पाणी इंद्रायणीमध्ये येतं ते धरण जे 100% भरलं त्यातून आता 5,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. काल रात्री हा विसर्ग 3100 क्युसेक होता, आता तो 5,000 क्युसेक करण्यात आलेला आहे. इंद्रायणीमध्ये पाणी येतं आणि ते पुढं उजनीमध्ये मिसळतं, त्यामुळे याचा फायदा उजनी धरणाला होणार आहे. कळमोडी जे धरण आहे ते पण 100% भरलं आणि यातूनही विसर्ग सुरू आहे. वरील धरणांची स्थिती जर आपण आता पाहिली तर घोड उपखोऱ्यातील पिंपळगाव जोगे धरण अद्याप 0% आहे. माणिकडोह 13.92, येडगाव 32.76, वडद 34.36, डिंभे 31.40, घोड 9.24, विसापूर 21.32, चिलेवाडी 60.40% भरले आहे. कलमोडी धरण 100% भरले, चासकमान 35.91, भामा आसखेड 35%, वडिवळे आता पाणी सोडलं जातं त्यामुळे ह्यात पाणी थोडंसं कमी झालं ते 91.51, आंध्रा 44.80, पवना 49.31, कासारसाई 60.59, मुळशी 48.96, टेमघर 42.52, वरसगाव 48.29, पानशेत 62.10, खडकवासला धरण हे आता 80% भरलेलं आहे.
नीरा खोऱ्यातील गुंजवणी 61.58, नीरा देवघर 48.36, भाटघर 55.07 तर वीर 60% भरलेला आहे. नाझरे प्रकल्प अद्याप उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात झालेली नाही. उजनी धरणही मृतसाठ्यामध्ये आहे, ते वजा 20.77% अशा स्थितीमध्ये आहे. वरील धरणांमधनं काही धरणांमधनं विसर्ग जे सुरू आहेत त्याची माहिती आपण घेत आहोत. वरील धरणामध्ये फक्त आता चासकमान धरण हे कलमोडी धरण आहे, त्यातून 1271 क्युसेकचा विसर्ग आहे. वडिवळेमधनं 5000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. अन्य कोणत्याही धरणातनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू नाही. दरम्यान जे पाण्याचे नदीचे जे विसर्ग आहेत त्याची माहिती आहे. बंड गार्डन पुणे इथला विसर्ग 11,731 क्युसेक इतका आहे आणि दौंडचा विसर्ग 8631 क्युसेक आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.